मुंबई बँकेतील बोगस मजूर प्रवर्ग प्रकरण, प्रवीण दरेकरांना या प्रकरणामध्ये अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. पन्नास हजारांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर झालेला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांना हायकोर्टाकडून हा दिलासा मिळालेला आहे. ही एक महत्त्वाची बातमी, प्रवीण दरेकरांसाठी दिलासादायक बातमी. मुंबई बँकेतल्या बोगस मजूर प्रवर्ग प्रकरणामध्ये प्रवीण दरेकरांना दिलासा मिळालेला आहे. प्रवीण दरेकरांना अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे. थेट जाणार आहोत या संदर्भात प्रवीण दरेकर बोलतायत.
फक्त जेलमध्ये टाकून असा मेसेज द्यायचा होता की आम्ही तुमच्यावर देखील कारवाई करू शकतो.
हा अशाच प्रकारचा डाव सरकारचा होता, कारण सरकारचे मंत्री आज त्या ठिकाणी तुरुंगामध्ये आहेत आणि मग भारतीय जनता पार्टीचे नेते आरोप करतायत, आपणही त्यांना काउंटर केलं पाहिजे, अशा प्रकारचं स्ट्रॅटेजी महाविकास आघाडी सरकारची ठरली, ज्यामध्ये संजय राऊतांनी पुढाकार घेतला, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून गृह खात्यावर दबाव आणला आणि मग नाईलाजानं गृहमंत्री आणि सर्व खाते ॲक्टिव्हेट झालं आणि त्यातनं मग किरीट सोमय्याच्या तक्रारी, माझ्या त्या ठिकाणावर तक्रारी यांचा त्या ठिकाणी याच त्यांच्या षडयंत्रातना त्या ठिकाणी पुढे आल्या आणि गुन्हे दाखल झाले आणि कारवाईचा ससेमिरा यांनी लावला. परंतु आज त्या ठिकाणी त्यांचा हा दबाव त्या ठिकाणी न्यायालयाने झिडकारून लावला आणि आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला.
एकीकडे तुम्ही चौकशीला हजर झालात, पण दुसरीकडे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्यावर आरोप झाले, परंतु अद्यापही चौकशीला येत नाहीत.
शिवसेना या
दोन तीन दिवस झाले त्यांचा नंबर बंद आहे आणि ते कुठे गायब आहेत याचा शोध आता राज्य सरकार घेत आहे. केंद्राला विचारणार आहेत की त्यांना सुरक्षा असताना ते कुठे आहेत.
किरीट सोमय्या हा पळणारा नेता नाही, तर इतरांना पळवणारा नेता आहे. त्याच्यामुळे एक न्यायालयीन प्रक्रिया असते, सेशनमध्ये त्या ठिकाणी जामीन झाला नाही तर हायकोर्टामध्ये जामीन त्या ठिकाणी मागितला जातो. मला वाटतं कायदेशीर कारवाया करण्यामध्ये ते त्या ठिकाणी मग्न असतील, व्यग्र असतील आणि त्याच्यामुळे ते निश्चितच या ठिकाणी न्यायालयीन जो काही न्याय मागायचा त्यानंतर आवश्यकता वाटली तर स्वतःहून पोलिसांच्या चौकशीला सामोरे जातील, ते लपणार नाहीत आणि कुठे पळायचं काही कारण नाही.
संजय राऊत म्हणतात की बाप बेटे,
संजय राऊत असं म्हणतात की बाप बेटे जल्दी जेल जाएंगे.
नाही, संजय राऊत साहेबांचा अजेंडाच त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जेलमध्ये जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा नेता जात नाही तोपर्यंत संजय राऊतांना झोप लागणार नाही आणि त्याच्यामुळे रोज सकाळ दुपार संध्याकाळ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर टीका करत, गुन्हे दाखल करत जेलमध्ये टाकणं हा संजय राऊत साहेबांचा सध्याचा प्राधान्याचा विषय आहे.
आज देखील किरीट सोमय्या यांच्या घराबाहेर नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना उद्या परत पोलीस स्टेशनला चौकशीसाठी.
न्यायालयीन प्रक्रियेला देतील, परंतु माझा आक्षेपच आहे की ते काय कोण आतंकवादी आहेत का? किरीट सोमय्या माजी खासदार राहिले, ज्यांना झेड प्लस सुरक्षा आहे, त्यांच्या घरी तुम्ही तांडाच्या तांडा पोलिसांचा घेऊन जाणार, सर्च त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात करणार, दबावतंत्र वापरणार, त्यांच्या घराकडे जाण्याचा प्रयत्न करणार. मला वाटतं केवळ दहशत माजवण्याच्या उद्देशानं सरकारनं पोलिसांना अशा प्रकारचं टास्क दिलंय आणि मनात असो नसो या ठिकाणी पोलीस अशा प्रकारच्या अतिरेकी कारवाया करताना दिसत आहेत.
त्यांच्या घराच्या बाहेर त्यांच्या घराच्या बाहेर भाग सोमय्या भाग असं लिहिलं जातं मोठ्या अक्षरात.
भाऊ भाऊ भाऊ
पोलीस अजूनही त्याचा शोध घेता येत नाही. नेमका काय प्रकार आहे? त्या बदनामीचा कट कारस्थान यामध्ये दिसतोय.
नाही, किरीट सोमय्या हा एक धाडसी नेता आहे. आपण बघाल तो कशाचीही पर्वा न करता त्या ठिकाणी जे जे घोटाळे, जे जे भ्रष्टाचार झाले त्या किरीट सोमय्यांनी ते कशाची पर्वा न करता, आपल्या जीविताची पर्वा न करता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुढे आणलेत. नव्हे त्यांना सजा सुद्धा लावेपर्यंत पुरावे देत त्यांनी त्या ठिकाणी काम केलंय. आणि अशा वेळेला ज्या वेळेला इतरांवर आपण आरोप करतो, टीका करतो, त्यावेळेला आपल्याला काही पळायचं कारण नाही. किरीट सोमय्या त्याच्यामुळे कुठेही पळून जाणार नाहीत. किरीट सोमय्या पोलिसांच्या चौकशीला निश्चितच सामोरं त्या ठिकाणी जातील हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि किरीट सोमय्या धाडसी नेता आहे, ते काही पळपुटं नेतृत्व नाही.
भाऊ.
रघुनाथ कुचित प्रकरणामध्ये चित्रा वाघ यांनी जे आरोप केले होते, आता ती पीडिता समोर आली आणि त्या पीडितेचं असं म्हणणं आहे की चित्रा वाघ यांनीच त्यांच्यावर दबाव टाकला होता आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीचे आरोप मला करावे करायला लागले. अशा पद्धतीचा गंभीर आरोप चित्राताई वाघ यांच्यावर करण्यात आलाय, त्याच्यावर तुमची काय?
आपण बघाल हे जे काही नंतर आफ्टर थॉट ज्या स्टेटमेंट येतात त्यामध्ये सरकार आपला सर्व प्रभाव वापरून या स्टेटमेंट करायला लावतात असं माझं स्पष्ट मत आहे. संजय राठोडांच्या प्रकरणात सुद्धा आपण बघाल की त्या मुलीच्या वडिलांनी घेतलेली भूमिका अचानक त्या ठिकाणी कशी काय घेतली तोही संशोधनाचा विषय आहे संजय राठोडच्या प्रकरणात. आणि मला वाटतं ज्या महिलेवर त्या ठिकाणी